Audio Jungle. Audio Jungle.
Star 19 जुलै 2024 रोजी श्री दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सार्वजनिक जयंतीच्या निमित्ताने उदगीर शहरांमधील 15 मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान व अभिनंदन करण्यात आला व तसेच सार्वजनिक जयंतीमध्ये कशा पद्धतीने आपण देखावे घेऊन आले पाहिजे याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं व जे देखावे उत्कृष्ट सादर करतात त्यांना पहिलं पारितोषिक म्हणून 51,000.0 रुपये व दुसरे पारितोषिक म्हणून 25,000.0 रुपये व तिसरे पारितोषिक म्हणून 11,000 रुपये व सहभागी मंडळाला प्रत्येकी 5,000 रुपये पारितोषिक श्री दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशन यांच्या वतीने जाहीर करण्यात आलं. या बैठकीला सन्माननीय बन्सीलालजी उदगिरी, सन्माननीय जवाहरलालजी कांबळे, सन्माननीय बेद्रे, सन्माननीय राम शिंदे व 200 ते 250 कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. जय हिंद. अध्यक्ष दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड फाउंडेशन, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती मोर्चा.